नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप विमा भरपाई जानेवारीतच मिळणार. मित्रांनो, अखेर जानेवारीतल्या कोणत्या तारखेला या खरीप विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत, संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला शेतकरी बांधवांनो, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. मित्रांनो, खरीप हंगाम 2025मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक कापणी प्रयोग आणि तांत्रिक उत्पादकतेची माहिती राज्याने केंद्र सरकारला दिली आहे. केंद्राच्या पोर्टलवर माहिती अपलोड करण्याचे काम सुरू असून जानेवारी महिन्यातच सोयाबीनसह प्रमुख पिकांची शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळेल. परंतु कापूस आणि तुरीच्या विम्यासाठी एप्रिलही उजाडू शकतो, अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. राज्य सरकारने यंदा खरीप हंगाम आणि रब्बी हंगामात सुधारित पीक विमा योजना राबवली. सुधारित योजनेत पेरणीच न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान हे विमा भरपाईचे ट्रिगर काढून टाकले आहेत. यंदाच्या खरीप हंगामात पिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले, पण यंदा पंचनामे न करता पीक कापणी प्रयोगातून आलेल्या उत्पादनाच्या आधारे भरपाई मिळणार आहे. त्यामुळे विमा भरपाई गेल्या वर्षीपेक्षा कमीच मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरीपातील सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मका या पिकांचे पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले असून त्याची माहिती राज्याच्या कृषी विभागाकडे केंद्राने पाठवली आहे. तांत्रिक उत्पादकतेची ही माहिती दिली आहे. म्हणजेच खरीपातील पिकांच्या विमा भरपाईसाठी आवश्यक सर्व माहिती राज्याकडून केंद्राला देण्यात आली आहे. पुढील काही दिवसांत ही माहिती केंद्राच्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना देय विमा भरपाईची रक्कम निश्चित होईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात लगेच विमा भरपाई जमा करण्यात येईल. ही सर्व प्रक्रिया जानेवारी महिन्यातच पूर्ण होईल असे सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, विमा योजनेत बदल झाल्याने यंदा कंपन्यांना विम्याचा हप्ता गेल्या वर्षीपेक्षा कमी मिळाला. यंदा खरीप विम्यापोटी कंपन्यांना 2400 कोटी रुपयांचा हप्ता मिळणार आहे. कंपन्यांना राज्याचा हिस्सा देण्यासाठी आर्थिक तरतूद आधीच करून ठेवण्यात आली आहे. विमा भरपाईची रक्कम निश्चित झाल्यानंतर कंपन्यांना लगेचच हप्ता देण्यात येईल असे सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, जानेवारीत सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मक्यासह इतर खरीप पिकांची विमा भरपाई जानेवारीत मिळेल. मात्र कापूस आणि तुरीचे पीक कापणी प्रयोग सुरू आहेत. फेब्रुवारी महिन्यातच प्रयोग पूर्ण होतील. त्यानंतर माहिती अपलोड करून विमा भरपाई निश्चित करण्यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे मार्च किंवा एप्रिल महिन्यात कापूस आणि तुरीची विमा भरपाई मिळेल अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. धाराशिव जिल्ह्यातील पीक कापणी प्रयोगातून आलेली उत्पादकता तांत्रिक उत्पादकतेच्या तुलनेत खूपच कमी आहे. तसेच पीक कापणी प्रयोग चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचा आक्षेप घेत विमा कंपनीने अपील केली आहे. या अपीलीवर केंद्राच्या पातळीवरच तोडगा निघण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये विमा भरपाई मिळेल असे सांगितले होते. पण पीक कापणी प्रयोगातून आलेले उत्पादन पाहता शेतकऱ्यांना एवढी भरपाई मिळण्याची शक्यता दिसत नाही. काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक पातळीवर मोठे नुकसान झाले असले तरी यंदा वैयक्तिक पंचनामे झाले नाहीत. मंडळ पातळीवर पीक कापणी प्रयोग होऊन मंडळ पातळीवर नुकसानीची पातळी ठरणार आहे, त्यानुसार विमा भरपाई मिळणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेले विमा भरपाईचे आश्वासन फोल ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 17,500 रुपये आम्ही देऊ, परंतु तसं दिसताना काही दिसत नाही आहे, तसे पैसे मिळताना काही दिसत नाही आहे, परंतु खरीपाचा विमा जानेवारीतच मिळेल असे देखील सांगण्यात येत आहे. मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.